नमस्कार रसिको हो, आई राजा उधे उदे शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. नवरात्राच्या निमित्ताने काळ्या आईवर लिहिलेलं माझं एक सुंदर असं गीत आपल्यासमोर सादर करणार आहे. आपण काळ्या आईमध्ये घरामध्ये तिला एरंडाच्या पानावर माती टाकून रबीचं बियाणं रुजवत असतो आणि अखंड नऊ दिवस त्या धान्याची आणि काळ्या मातीची पूजा करत असतो, अंबाबाईला बसवत असतो आणि त्या निमित्तानेच काळ्या आईचं सुंदर असं गीत आपल्यासमोर सादर करते. आलं आलं नवरत्न घट घातला दानाचा, आलं आलं नवरत्न घट घातला दानाचा, अन काळ्या आईला केला बाई मी मुजरा मानाचा, अन काळ्या आईला केला बाई मी मुजरा मानाचा. माती तर उजवी ते रबीचं बियाणा, माती तर उजवी ते रबीचं बियाणा, हळदी कुंकवाच देते काळ्या आईला वाना, हळदी कुंकवाच देते काळ्या आईला वाना. घटकोऱ्या घागरीत, घटकोऱ्या घागरीत नागिलीच्या पानाचा, अन काळ्या आईला करते बाई मी मुजरा मानाचा, अन काळ्या आईला करते बाई मी मुजरा मानाचा. गहू हरभरा रुजविते जवारी, गहू हरभरा रुजविते जवारी, काळ्या आईच्या गर्भात अंतरी, काळ्या आईच्या गर्भात अंतरी. आगळा वेगळा थाट, आगळा वेगळा थाट नवरत्न सणाचा, अन काळ्या आईला करते बाई मी मुजरा मानाचा, अन काळ्या आईला करते बाई मी मुजरा मानाचा. करडी मावरीचा घाली ते मी तास, करडी मावरीचा घाली ते मी तास, अंबाबाईच्या व दिव्यासाठी खास, अंबाबाईच्या व दिव्यासाठी खास. पिकल उद्या मळा, पिकल उद्या मळा, पीक रूपी धनाचा, पीक रूपी धनाचा, अन काळ्या आईला करते बाई मी मुजरा मानाचा, काळ्या आईला करते बाई मी मुजरा मानाचा. आलं आलं नवरत्न, आलं आलं नवरत्न घट घालते दानाचा, अन काळ्या आईला करते बाई मी मुजरा मानाचा, अन काळ्या आईला करते बाई मी मुजरा मानाचा. धन्यवाद.